नमस्कार खवय्ये मंडळी, आज तुमच्यासाठी घेऊन इलाव आम्ही शेंगटी, खवळे आणि मळये माशांचा कालवण. हे बघा, या पहिला डोक्या कापायचा आणि त्याच्यातली घाण असत ती काढून टाकायची, म्हणजे मासे कसे निर्मळ. आणि हे बुळबुळीतपणा जाऊसाठी त्या माशांवर थोडीशी राखाडी टाकायची, म्हणजे तो बुळबुळीतपणा जातलो. व्यवस्थितपणे साफ करून घ्यायचे. साफ केलेले बाजूक ठेवलेले असत. आमची आऊस साफ करता. होय, गावरान पद्धतीची. छान असा कालवण तयार होतला. थोडक्यात तुमका रेसिपी त्याची दाखवत आहे. कांदो भाजून घ्यायचो व्यवस्थित तव्यात. त्यानंतर कांद्याबरोबर खोबरा, कोथिंबीर व्यवस्थित कापून घ्यायची. बघा, लाल मिरची, खोबरा, कोथिंबीर व्यवस्थित त्यांचं मिश्रण एकजीव करून मिक्सरमध्ये लावायचा आणि त्या फोडणी दिल्यावर त्यामध्ये तो मिश्रण टाकायचा. व्यवस्थित ढवळून घ्यायचा. ढवळून घेतल्यावर थोडा रटरट रटरट होऊक लागला की त्याच्यामध्ये थोडं हिवसपणा जाऊक म्हणून आगूळ टाकायचा. तर व्यवस्थित प्रमाणात टाकूक होया, नाहीतर आंबट होतला. व्यवस्थित टाकला तर व्यवस्थित तेका मीठ आगूळ लागला तर त्याची चव चांगली होतली आणि ते खाऊक पण बरे. आगूळ थोडासा टाकून घेतला व्यवस्थित, त्याच्यात मीठ टाकलेला चवीपुरता आणि त्याच्यात मासे सोडलेत. मासे व्यवस्थित सोडून द्यायचे, म्हणजे ते व्यवस्थित शिजतले आणि खाऊक पण बरे. मग हे असे मासे टाकलेले असत, खवळे असत, शेंगट्यो असत, मळवे मासे असत. कालच झिलान पकडून आणल्यानत, त्याचो व्हिडिओ नंतर टाकतलय, पण ह्यो आधी बघून घेवा तुम्ही. हे बघा, कसो कड इलो, रटरट रटरट होता, व्यवस्थित रटरट झालेला. त्याच्यावर झाकण ठेवलं, थोडा वेळ शिजवत आहे. हे बघा, मासो शिजलेलो काढलाय. आता ताटात घेतले आणि खातले. पण याच्याबरोबर तो व्हिडिओ कसो आवडलो आणि तुमच्या तोंडात पाणी सुटला की नाही या नक्की कळवा आणि सबस्क्राईब करूक विसरू नको. हे बघा, नाचण्याची भाकरी आणि मासे छान एकदम. तुमका बघूनच तोंडात चव सुटली असत. सबस्क्राईब करूक विसरू नको. धन्यवाद.